नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीच विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केट क्लीन क्लिअर कट मोठी मोमेंटम दिली होती. म्हटलं होतं काल जसं अनालिसिस केलं होतं तसं तसं आज लेवल एक परफेक्ट टार्गेट बघायला मिळालं. म्हटलं होतं ना तेवीस आठशेच्या आसपास प्रॉफिट बुक करा. आलाय का लाल लाईन बसून मार्केट खाली? बघा सबस्क्रायबर्स कमी आहेत हो, जरा वाढवा आपल्या चॅनलला, लोकांपर्यंत प्रसिद्धी तुम्हीच देऊ शकता, कसं लोकांपर्यंत शेअर करून, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सगळ्या आपल्या गोष्टी व्यवस्थित व्यवस्थित असतात, परफेक्ट अनालिसिस, परफेक्ट स्ट्रॅटेजी, सगळ्या गोष्टी असतात, पण एक गोष्ट परफेक्ट नाही ते म्हणजे सबस्क्रायबर्स. तर तुम्ही वाढवून द्या आपल्या मार्केट मराठीला. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया अनालिसिसला. क्लोजिंग कुठं झाली आहे? तेवीस पाचशे, जवळपास कालच्या क्लोजिंगच्या आसपासच आहे, बरोबर. ठीक आहे, काय करायचं आहे? उद्या सुट्टी आहे, लक्षात घ्या. सो डायरेक्ट बुधवारचा विचार करूया. मार्केट तेवीस हजार पाचशेची लेवल परत एकदा गेन करायला पाहिजे, लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्र रिझल्ट्स. खरं सांगायचं असेल तर की महाराष्ट्राचं इलेक्शन चालू आहे, हे लक्षात घ्या. हां ठीक आहे, म्हणजे उद्याच आहे त्यामुळे इलेक्शन हॉलिडे आहे. महाराष्ट्र जे इम्पॉर्टंट स्टेट आहे हे लक्षात घ्या. आणि करंट गव्हर्नमेंट जी आहे हिच्यासाठीच्या पाळ्यात जर हा स्टेट पडला तर मार्केट अजून उधून जाऊ शकतं दोन दिवसात. परंतु करंट गव्हर्नमेंट जी आहे ही नाही आली तर डेफिनेटली मार्केट जे आहे म्हणजे जवळपास काय मार्केटच्या फेवरचं गव्हर्नमेंट, हे लक्षात घ्या. नंतर जर चेंज झाले तर मार्केट थोडाफार त्यानुसार ॲडजस्ट करतंच, पण तो थोडाफार का असणार तो चटका देऊन मार्केटला जाऊ शकतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो आता सुरुवात करूया विश्लेषणाला. मार्केट कसं चालेल? सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुधवारी तेवीस पाचशे होल्ड करत असेल ना तर डेफिनेटली बाय करा. होल्ड करत असेल तर डेफिनेटली बाय करा. मुवमेंट चांगले तेवीस पाचशे, तेवीस पाचशे पन्नास, तेवीस सहाशे आरामात मोमेंटम आहे. पण इझी मोमेंटम पकडायची असेल तर तेवीस हजार सहाशेच्या वरती बाईंगची रेंज आहे, हे लक्षात घ्या. परंतु मार्केट खाली येत असेल तर तेवीस हजार चारशे पन्नासच्या खाली सेल करा, बिंदास पुट बाय करा. परंतु गॅप डाऊन ओपन झाला तेवीस चारशेच्या खाली आरामात सेल करू शकता. इथे होल्ड करताच मार्केटमध्ये अजून मंदी तुम्हाला बघायला मिळू शकते मित्रांनो, चांगली मंदी बघायला मिळू शकते. परंतु मार्केट ओपन इथेच राहिलं, एक चांगली बुलिश कॅन्डल झाली वरच्या थोडक्यात ही जी ट्रेंड लाईन जी काढली आहे या ट्रेंड लाईनच्या वरती होल्ड करून जाण्याचा प्रयत्न करतो, डेफिनेटली मग तेवीस सहाशेच्या वरती बाय करू शकता. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे तेवीस पाचशे तेवीस सहाशे ही जी रेंज आहे ना ही नो ट्रेडिंग झोन आहे शंभर पॉईंटची. या झोनमध्ये मार्केट व्होलाटाईल राहू शकतो, शक्यतो या झोनमध्ये ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू नका. ठीक आहे, त्याचबरोबर आपण जरा थेट आपल्या निफ्टी बँककडे. निफ्टी बँकचा विचार करताच बँक निफ्टी त्रि तीव्र असा सेलिंग पॉईंट बघायला मिळाला आहे, दणकट मोमेंटम बघायला मिळाले. मार्केट ह्या ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेऊन जात असं होता आणि आतासुद्धा ह्याच ट्रेंड लाईनच्या आसपास इथे क्लोज झालं आहे. ठीक आहे, काय करूया? पन्नास हजार पाचशे, तिथे पण पाचशे, इथे पण पाचशे, बघूया पाचशेच्या वरती होल्ड करतोय का. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आज गॅपअप झालं. ठीक आहे, मोमेंटम चांगली वरच्या दिशेने बघायला मिळाली होती. ठीक आहे, एक पाचशे सातशे पॉईंट पकडला असेल तर डेफिनेटली सांगा. आणि पन्नास हजार आठशे आसपास प्रॉफिट बुक केला असेल तर बघा मार्केट इथून परत खाली आले. सांगण्याचा विषय असा आहे की पन्नास आठशे लेवल्स मी ज्या सांगतो ते परफेक्ट असतात. आता उद्याचा विचार करतास म्हणजे बुधवारचा विचार करतास मार्केट ब्रेकआउटचा विषय आहे जवळपास काय, जर मार्केट पन्नास पाचशेच्या खाली होल्ड केलं, लक्षात घ्या ह्या रेड कॅन्डलवरती सगळं काही समजतं आणि थोडीफार प्रेशर मेकिंग कॅन्डल आहे. ही कॅन्डल बनताना बऱ्याच लोकांनी B T S T sorry S T V T sell today buy tomorrow जवळपास या पुट बाय वगैरे करून ठेवला असेल, फ्युचर सेल करून ठेवला असेल, कशासाठी, बुधवारसाठी मित्रांनो लक्षात घ्या. आणि जर हा ट्रॅप असेल आणि फेक व्हॉल्यूम असेल किंवा आपण म्हणू शकतो फेक कॅन्डल जी बनवलेली असेल तर डेफिनेटली इथून बाउन्स बॅक विषय होऊ शकतो. सो पन्नास सहाशेच्या वरती बाईंग रेंज करू शकतो. मार्केट उघडल्या उघडल्या पन्नास सहाशेच्या वरती मुवमेंट चांगली बघायला मिळू शकतो. साईडवेज ओपन झाला तर पन्नास चारशे पन्नास ते पन्नास सहाशे ही रेंज आहे, रेंजमध्ये ओपन झाल्यास एक ब्रेकआउटचा विषय आपण करू शकतो. थोडक्यात काय, ही पंधरा मिनिटाची कॅन्डल आहे ना, ही याच कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करून ठेवा आणि जसा ओपन होऊन ज्या दिशेने निघेल त्या दिशेने बाय करा. जर गॅप ओपन झाला पन्नास सहाशेच्या वरती तर याच्यावरती होल्ड करताच बाय करा, परंतु डोळे झापून जर ह्याच्या खाली टिकत असेल तर डेफिनेटली पुट बाय करा. मुवमेंट चांगली खालच्या दिशेने बघायला मिळू शकते. पन्नास तीनशे पन्नास दोनशे ते पन्नास शंभरपर्यंत प्लस पन्नास हजारचे परत एक लेवल आलीच आपल्याकडे. समजलंय का मार्केटचा अनालिसिस? समजलं असेल तर लाईक खूप कमी आहेत, शेअर खूप कमी आहेत, सबस्क्रायबर्स खूप कमी आहेत, वाढवा. सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आहे. सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील, काही तुम्हाला डाऊट्स असतील तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, ते टाकून देईल. त्याचबरोबर व्हिडिओच्या पहिले अपडेट्स, पहिले नोटिफिकेशन्स टेलिग्राम चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जॉईन करा, ते व्हिडिओची लिंक शेअर केली जाते. इथे तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.